महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगारांना नम्र आवाहन. महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू झाल्या झाल्याच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवांनी जे आदेश काढलेले आहेत ते मंत्र्यांची संमती घेऊन काढलेले आहेत की नाही आपल्याला माहिती नाही, परंतु त्यांचा जो आदेश आहे तो मागे घेण्यास मुंबई उच्च न्यायालयाने सांगितले. त्यांनी तो मागे घेतलेला नाही ही वास्तवता आहे. कारण आचारसंहिता लागू होण्यापूर्वी कामगारांना स्वतः अर्ज भरण्याचा जो अधिकार होता तो मंडळाने सध्या काढून घेतलेला आहे आणि तो परत करण्यास सांगितलेला असताना सुद्धा अट्टहासाने त्यांनी जी आठ तारखेला आठ नोव्हेंबरला ऑर्डर काढलेली आहे त्या ऑर्डरमध्ये तालुका पातळीवर सर्व कामे सुरू होतील अशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. तालुका पातळीवर काम करण्यास शासनाची परवानगी घेतलेली नाही, मंजुरी घेतलेली नाही, तसंच स्वतःच्या लहरीप्रमाणे ते लादलेलं आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी त्याचा काही संबंध नाही, तालुका पातळीवर काम करणे आणि स्वतः अर्ज भरणे याच्याशी काही संबंध नाही, हा मूलभूत अधिकार आहे. डिजिटल इंडिया करायला निघालेला असताना एका बाजूला तुम्ही पासपोर्टसारखी महत्त्वाची गोष्ट ऑनलाईन ज्या त्या माणसाला काढण्यासाठी परवानगी देता, मग रेशन कार्ड असो, पॅन कार्ड असो, ड्रायव्हिंग लायसन्स असो, हे सगळे अर्ज भरण्यासाठी ऑनलाईन प्रक्रिया आहे. शॉपॅक्टचं लायसन असो आणि त्याच्याबद्दल जी काही तुम्ही तपासणी करायची ती करू शकता. तसंच आत्तासुद्धा हा जो अधिकार आहे तो काढून घेतला म्हणून त्या त्यांच्या आदेशामध्ये नाही, तरीसुद्धा काढून घेतलेला आहे आणि अर्ज ते जरूर तपासू शकतात. तालुका असो, जिल्हा असो, जिथे कुठे तपासायचं असेल तिथे तपासायचं. <clears throat> म्हणजे अतिशानपणा असा आहे की असं सांगितले कामगारांना म्हणे फार त्रास होतो जिल्ह्याच्या ठिकाणी यायला, म्हणून आम्ही तालुक्याला व्यवस्था केलेली आहे. काही डोंबलाची तयारी केलेली आहे, तालुक्याला व्यवस्था नाही, बसायला व्यवस्था नाही, रूम्स नाहीत, त्या ठिकाणी बसणारे जे कर्मचारी आहेत त्यांना नीट सूचना दिलेल्या नाही, त्यांचं प्रशिक्षण घेतलेलं नाही, त्यांना काय करायचं हे समजत नाही, तसंच कामगारांना परत पाठवतात. हे सगळ्या महाराष्ट्रभर दळभद्री कामगार कारभार सगळा यांचा सुरू आहे. त्यामुळं हे ताबडतोब थांबलं पाहिजे असं त्यांनी केलेलं नसल्यामुळे, करत नसल्यामुळं ते रोज मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग करत आहेत, अवमान करत आहेत. याची नोटीस त्यांना आपण दिलेली आहे आणि आता लवकरच आपण ती अवमान याचिका दाखल करीत आहोत. त्याच्यासाठी मी आपल्याला एक निवेदन दिलं होतं सुरुवातीला, आम्ही म्हणजे संयुक्त कृती समितीच्या वतीने निवेदन दिलेलं होतं की तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांना ते पत्र द्या, आणि सहाय्यक कामगार आयुक्त त्या पापामध्ये सामील होऊ नयेत म्हणून पत्र द्या. असं जर झालं तर ते सुद्धा जबाबदार राहतील. कारण कसं आहे की जर हायकोर्टने सांगितलंय तुम्ही हे करू नका आणि ते करतायत तर सगळेच दोषी आहेत त्याच्यामध्ये, जे काही करायला भाग पडत असतील ते. त्यामुळं ते अजून ज्यांनी कोणी निवेदन दिलेलं नाही त्यांनी ते द्यायला पाहिजे. आता सांगलीमध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. सांगलीच्या सहाय्यक कामगार आयुक्तांनी याच्याबद्दलची वास्तवता जी आहे ती त्यांनी वर कळवलेली आहे. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे होणं गरजेचं आहे. आणि तुम्ही निवेदन दिल्यानंतर त्याची प्रत जर असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका. आपले ग्रुप्स हे विकसित करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या कामगारांनी एक होणं गरजेचं आहे. त्यासाठी शनिवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथे सकाळी अकरा वाजता राष्ट्र सेवा दलाचं सभागृह आहे सिंहगड रोडवर पर्वणीजवळ, तर तिथे आपण सर्वांनी यायचं आहे. आणि आपण तो मेळावा यशस्वी केल्यानंतर आपल्याला पुढचं ताबडतोबीचं आंदोलनाचं पाऊल उचलायचं आहे. कारण कदाचित आपल्याला हिवाळी अधिवेशनावर प्रचंड मोर्चांनी जावं लागेल, उपोषण करावं लागेल, प्रक्रिया राबवावी लागेल. कारण सरकार याच्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे तो आपण त्यांना निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये आंदोलनात्मक समजावून सांगणं सुद्धा आवश्यक आहे. आणि ही प्रक्रिया प्रत्येक ठिकाणी आपण पूर्ण करावी, किमान निवेदन देण्याची. दुसरं असं आहे की सर्व महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांनी ते यूट्यूब चॅनलच्या डिस्कशन बॉक्समध्ये सांगतायत, त्यांच्या काय इच्छा आहेत काय नाही हे सांगितलं जात आहे, फोन करून सांगतायत, व्हॉट्सअप ग्रुपवर सांगतायत. तर आता गरज अशी आहे की आपण तुमच्या जिल्ह्यातून किती कामगार येणार आहेत, किती कार्यकर्ते येणार आहेत, ह्या संख्या जी असेल ती आपल्याला तुम्ही समितीस कळवलं तर फार बरं होईल. त्या दृष्टीनं नियोजन करता येईल आणि आपण कळवावं अशी आपल्याला विनंती आहे. तिसरी बाब अशी आहे की हे जे सगळं आहे ते सर्व संघटनांनी मिळून करायचं आणि सध्या आंदोलनाचा खूप किती वाढलेला आहे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे हॉल भाडा असेल, इतर प्रवास खर्च असेल, मुंबई हायकोर्टमध्ये परत आणि अवमान याचिका दाखल करायचं ती प्रक्रिया सुरू आहे, पुढच्या आंदोलनाची तयारी करायची आहे. त्यामुळे किमान आमची अपेक्षा अशी आहे की जे काही प्रत्येक संघटना असेल त्यांनी किमान पाचशे रुपये भरावेत, गुगल पेमेंट करावं आणि त्यांनी तो गुगल फॉर्म भरून द्यावा की ज्यामुळे आम्हाला एक्सेल फाईलमध्ये सगळ्यांची माहिती एकत्रित करून प्रसिद्ध करता येईल. आणि म्हणून गुगल फॉर्म डिस्क्रिप्शनमध्ये या याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, याच्या आधीही कळवलेलं आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा टाकलेला आहे.
तर तो फॉर्म आपण जास्तीत जास्त भरावा आणि पाचशे रुपये शिवायसुद्धा ज्यांना जास्त देण्याची इच्छा असेल जरूर द्यावं. प्रत्यक्षात कामगारसुद्धा किमान जेवढी काही मदत असेल ते करू शकतात, त्यांनी ती पाठवून द्यावी. काही कामगारांनी आपल्याला मदत केलेली आहे, तर हे लक्षात घेऊन आपण या पद्धतीची प्रक्रिया आपल्याला राबवाली पाहिजे आणि जोरात तयारी करा. शेवटची एक विनंती आहे, <clears throat> महाराष्ट्रामध्ये शेकडो कामगार आहेत, नोंदणीकृत कामगार होते, दुर्दैवाने त्यांचा अपघाती असो किंवा नैसर्गिक पद्धतीने असो मृत्यू झालेला आहे, परंतु त्या योजनेकडे इतकं दुर्लक्ष झालेलं आहे की दोन दोन वर्ष होत आली तरी अंत्यविधीची रक्कम त्या विधवा महिलांना त्यांच्या दहा हजार रुपये मिळालेली नाही. महिन्याला दोन हजार रुपये प्रमाणे पाच वर्षे मिळतात, तेही मिळालेले नाहीत. ज्यांचं वय पन्नासपेक्षा जास्त आहे त्यांना दोन लाख रुपये मिळालेले नाहीत. अपघाती विमा झालेला, मृत्यू झालेले आहे त्यांची योजना त्यांनी मंजूर केलेली नाही आणि सगळ्या रहाट गाडग्यामध्ये हे सगळं राहून गेलेलं आहे. त्यामुळं सात तारखेला येताना तुमच्या तुमच्या जिल्ह्यातील ज्या या फक्त चार योजनांच्या बद्दलचे थकीत अर्जाबद्दलची माहिती आपण बरोबर घेऊन यावी. अर्ज केलेला नसेल तर ती कागदपत्रे घेऊन यावीत. आपण समितीच्या वतीने त्याचा पाठपुरावा करू आणि किमान पहिल्यांदा ज्यांचा मृत्यू झालेला आहे, जे गंभीर आजारी आहेत, गंभीर आजाराचे एक लाखाचे अर्ज आहेत, त्यानंतर अंत्यविधीची रक्कम आहे आणि दोन हजार रुपये रक्कम आहे, या ज्या पाच योजना आहेत त्या पाच योजनेमध्ये ज्यांची कामं झालेली नाहीत त्यांनी ती कागदपत्र घेऊन यावीत. ज्यांचा अर्ज घेतलेला नाही ती कागदपत्र त्यांनी घेऊन यावीत. ज्यांची मुदत संपलेली होती म्हणून अर्ज केलेला नाही त्यांनी सुद्धा ते घेऊन यावं. त्या अधिकार त्या बोर्डाला आहेत अर्ज मंजूर करण्याचे. तर ही एक महत्त्वाची बाब आपण लक्षात ठेवावी आणि <clears throat> आपण सात तारखेची जोरदार तयारी करावी, त्याच्याबद्दलची माहिती टाकावी आणि आम्हाला कळवावेत अशी परत एकदा आपल्याला आग्रहाची विनंती आहे. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. आपण हे यूट्यूब चॅनल बांधकाम कामगाराचं हे चाललं पाहिजे, विकसित झालं पाहिजे. तुम्ही सबस्क्राईब झाला तरी काय त्याला पैसे लागत नाहीत. तुम्ही सबस्क्राईब व्हा, आपल्या मित्रांना करून घ्या, घरातल्या नातेवाईकांना करून घ्या.